आजच्या युगात स्मार्टफोन आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला आहे. संवाद साधणे, फोटो काढणे, इंटरनेट वापरणे, शिक्षण घेणे, बँकिंग करणे, अगदी आरोग्याची निगा राखणे हे सर्व काम आपण आपल्या एका छोट्याशा उपकरणाद्वारे करू शकतो. पण स्मार्टफोन तयार कसा झाला असा तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का? यामागे अनेक दशकांची तांत्रिक प्रगती, संशोधन आणि वेगवेगळ्या यंत्रणाचे एकत्रीकरण आहे. सुरुवातीला मोबाईल फोन केवळ कॉल करण्यासाठी वापरला जात असे, पण जसजशी संगणक तंत्रज्ञानाची प्रगती झाली तसे तसे मोबाईलमध्ये internet, touchscreen, app, camera आणि स्मार्ट तंत्रज्ञान आले आणि यातूनच स्मार्टफोन तयार झाला. आजच्या स्मार्टफोनमध्ये संगणकाप्रमाणेच ताकद आहे. या व्हिडिओमध्ये आपण स्मार्टफोनचा इतिहास आणि हा स्मार्टफोन तयार कसा झाला हे बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. I B M Simon एकोणीसशे चौऱ्याण्णवचा हा स्मार्टफोन मानला जातो. यात touchscreen, calling, email, calendar, notes यासारख्या फीचर्स होत्या. स्मार्टफोन म्हणजे फक्त फोन नाही, तर एक मिनी संगणक सुद्धा आहे आणि त्यामध्ये हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरचा वापर केला जातो. आणि आपण बघितलं स्मार्टफोनमध्ये हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर वापरले जातात. मग स्मार्टफोनमध्ये वापरलं जाणारं प्रोसेसर म्हणजे सीपीयू मोबाईलसाठी कमी ऊर्जा वापर करणारे पण वेगवान चिपसेट तयार झाले आहेत, जसे Qualcomm, Snapdragon, Apple A series असे वेगवेगळे प्रोसेसर तयार झालेले आहेत. आणि स्मार्टफोनमध्ये महत्त्वाचं म्हणजे स्टोरेज, त्यालाच आपण रॅम म्हणतो. वाढलेली क्षमता, जास्त ॲप आणि डाटा रॅममध्ये साठवता येतो. स्क्रीन आणि टेक्नॉलॉजी, एल सी डी, AMOLED आणि सुपर रेटिना एच डी अशी त्याची स्क्रीन टेक्नॉलॉजी तयार झालेली आहे. आता पाहूया टच स्क्रीन. टच स्क्रीनमध्ये रेझिस्टिव्ह, कॅपॅसिटिव्ह, मल्टी टच असं सुरू झालं आहे. आणि स्मार्टफोन बनवताना या मुख्य कंपन्यांचा सहभाग होता, जसं नोकिया पहिल्या स्मार्टफोनसारखे सायम्बियन ओ एस वापरणारे फोन, ब्लॅकबेरी बिझनेस युजरसाठी लोकप्रिय हा ब्लॅकबेरी मानला जायचा. ॲपल म्हणजेच आयफोन दोन हजार सातमध्ये स्मार्टफोनच्या इतिहासातील क्रांती, मल्टीटच इंटरफेस, ॲप स्टोअर असं ॲपल कंपनीचं खासियत होतं. आणि यामध्ये आता पाहूया चौथी कंपनी गुगल अँड्रॉइड दोन हजार आठमध्ये याची निर्मिती झाली. ओपन सोर्स प्रणाली या कंपनीचं एक खासियत होती. विविध कंपन्यांना स्मार्टफोन बनवता आले हे गुगलमुळे शक्य झाले. आणि आता स्मार्टफोनला सर्वात महत्त्वाची ताकद म्हणजे इंटरनेट आहे. आता इंटरनेटमध्ये हळूहळू प्रगती होत गेली, जसं थ्री जी, फोर जी आणि आता फाईव्ह जी. हायस्पीड इंटरनेटमुळे स्मार्टफोन अधिक प्रभावशाली झाले आहेत. आणि यामध्ये ॲप्स म्हणजे application, social media, banking, gaming, शिक्षण, आरोग्य यासारखे असंख्य ॲप आहेत. स्मार्टफोनमध्ये आपण वेगवेगळे ॲप घेतो, त्या ॲपच्या माध्यमातून आपले काम लवकरात लवकर होईल अशी आपण त्यावरून अपेक्षा ठेवतो आणि स्मार्टफोन आपले ते काम आणि ते ॲप आपल्याला लवकरात लवकर करून देतो. आता पाहूया smartphone kasa banvatat. स्मार्टफोन बनवताना त्याची डिझाईन, सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर टीम मिळून त्या फोनचा आराखडा तयार करतात. मग त्यानंतर त्याला लागणारं साहित्य जसं की battery, screen, processor, camera, circuits, circuit board बनवणे म्हणजे पीसीबी, प्रोसेसर, मेमरी इत्यादी जोडले जातात. सॉफ्टवेअर इन्स्टॉल म्हणजेच अँड्रॉइड किंवा I O S operating system त्यानंतर टेस्टिंग म्हणजे चाचणी, कार्यक्षमता, तापमान, जलविरोधक, गती यांची चाचणी केली जाते. आणि त्यानंतर पॅकेजिंग आणि वितरण. मोबाईलची पूर्णपणे काम झालं की त्याची मग पॅकेजिंग आणि वितरण करतात. उत्पादन पूर्ण झाल्यानंतर मार्केटमध्ये विक्री करतात. smartphone म्हणजे संगणक, camera, G P S, telephone, T V आणि अनेक गोष्टींचे एकत्रीकरण करून smartphone तयार झालेला आहे. तो तयार होण्यासाठी हार्डवेअर, सॉफ्टवेअर, नेटवर्किंग, डिझाईन आणि you x user experience या सगळ्या क्षेत्रातील प्रगती आवश्यक असते. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.